Must try recipe.
नमस्कार, किचन क्वीनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकं बेसन किंवा कोरडं बेसन. उन्हाळ्यामध्ये भाजीला आपल्याला काही मिळत नाही किंवा मुलं भाजी खात नाहीत, अशा वेळी आपण ही सुकं बेसन रेसिपी बनवू शकतो. फार टेस्टी लागते आणि मुलं फार आवडीने देखील खातात. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता.
सुकं बेसन बनवण्यासाठी या ठिकाणी मी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. डेली भाजीपेक्षा थोडंसं जास्तच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हाफ टेबलस्पून जिरे, हाफ टेबलस्पून मोहरी, एक चिरलेली शिमला मिरची. शिमला मिरची तेलामध्ये क्रिस्पी झाल्यानंतर 2 चिरलेले कांदे, कांद्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. हे सुकं बेसन बनवणं एकदम सोपं आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला भाज्या मिळत नाहीत, अशा वेळी ही रेसिपी तुम्ही करून खाऊ शकता. फार टेस्टी लागते आणि घरातीलच साहित्य वापरून ही रेसिपी आपण बनवणार आहोत. शिमला मिरची तुमच्याकडे नसेल तर नाही वापरली तरी चालेल. कांदा छान परतलेला आहे. आता या स्टेजला आता आपण 1 कप बेसन टाकायचं आहे. जे आपण भज्यासाठी बेसन वापरतो तेच बेसन वापरायचं आहे. हे भाजलेलं बेसन वगैरे काही नाहीये आणि व्यवस्थित कंटिन्युअस या बेसनाला हलवून घ्यायचं आहे. मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि कंटिन्युअस हलवत राहायचं आहे. या रेसिपीमध्ये पाण्याचा देखील वापर जास्त लागत नाही. आता या स्टेजला आपण आता थोडासा गॅस कमी करणार आहोत. चवीनुसार हाफ टेबलस्पून मीठ, पाव टेबलस्पून हळद, 1 टेबलस्पून लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट थोडंसं कमी जास्त करू शकता. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि आता व्यवस्थित या मिश्रणाला परतून घेऊया. थोडंसं हे बेसन खरपूस भाजेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. छान असं सुवास देखील यायला लागेल. हे बेसन एकदम टेस्टी लागतं किंवा तुम्हाला कुठे प्रवासामध्ये जायचं असेल तर असं खमंग बेसन तुम्ही बनवून घेऊन जाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनला देखील हे सुकं बेसन तुम्ही देऊ शकता. छान असा सुवास येत आहे. आता या स्टेजला आपण पाहू शकता की कलर देखील किती छान असं चेंज देखील झालेला आहे. आता या स्टेजला आता आपण फक्त 3 ते 4 टेबलस्पून पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बेसन थोडंसं ओलसर होईल इतकंच पाणी टाकायचं आहे. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. आता गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि व्यवस्थित परतून घेऊया.
फार कोरडं लागू नये बेसन, यासाठी आपण व्यवस्थित शिजवून घेण्यासाठी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. 1 कप बेसनासाठी मला फक्त पाव कप पाणी लागलेलं आहे. हा असं आता थोडं थोडंसं बेसन आता एकजीव झाल्यासारखं झालेलं आहे. तर या स्टेजला आपण आता फक्त 1.5 मिनिटासाठी गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि बेसनाला झाकून थोडंसं शिजू देऊया. पाहूयात आता फक्त 1 कप बेसनापासून बनवलेली ही सुकी भाजी तयार आहे. पहा किती मस्त झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पहा बुडाला देखील चिटकलेली नाहीये, पाहू शकता. पहा मस्त झालेली आहे आणि बेसन देखील कच्चा राहिलेला नाही, कारण आपण झाकून छान असं परतून घेतलेलं आहे. मस्तच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पहा किती मस्त रेसिपी तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. या रेसिपीमध्ये तुम्ही कोथिंबीर, कढीपत्ता देखील वापरू शकता. सुपर डुपर रेसिपी आपली तयार आहे.
1 कप बेसनापासून बनवलेली भाजी तयार आहे. एकदम झटपट बनवून तयार होते आणि घरातील साहित्य वापरून ही एकदम टेस्टी रेसिपी आपण बनवलेली आहे. पहा किती छान अशी रेसिपी आपली तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. फक्त आपण बेसनाचा वापर केलेला आहे. पहा ही बेसनाची भाजी पहा कच्ची देखील राहिलेली नाही. पहा किती छान अशी झालेली आहे. पहा किती मस्त झालेली आहे. Must try recipe.